सरकारची पूर्ण सहानुभूती जरांगे पाटील यांच्या मागण्यांकडे आहे. समितीची बैठक अजून निश्चित नसून सर्व सदस्यांना बोलावून त्यानंतर ठरवलं जाईल बैठक कधी घ्यायची ते. हैदराबाद गॅझेटरमधून जे काय दाखले उपलब्ध होतील त्यावर कारवाई करावी आणि ती कारवाई सध्या सुरू आहे. सगळ्यांची भावना हीच आहे की आरक्षणबद्दल योग्य मार्ग निघाला पाहिजे. त्यांची चर्चेची तयारी आहे, आमची चर्चेची तयारी आहे. यातून नक्कीच सकारात्मक मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. आरक्षण देताना आपण इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही ही भूमिका आपण घेतलेली आहे. जरांगे पाटलांच्या मागणीचे निवेदन प्राप्त झाल्यानंतर त्यावर भाष्य करण्याचं योग्य राहील.
आज दुपारपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असं आम्हाला त्याप्रमाणे होतं माहिती होती. तथापि आता आज ते पोहोचलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मागण्यासंदर्भात त्यांनी पूर्वीचा शासनाकडे एक निवेदन पाठवलेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये आमच्याकडे स्तरावर चर्चा सुरू आहे.
सर, उपसमितीची जी आपली बैठक आज होणार होती त्याचं काही नियोजन झालंय का? समिती सदस्यांशी चर्चा झाली आहे का आणि ती बैठक कधी होईल?
नाही, आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे, कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या किंवा निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना तर मी बोलवण्यामध्ये मग त्यानंतर ठरवू आपण बैठक कधी घ्यायची, आज घ्यायची, उद्या घ्यायची. परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकारला पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्यांबद्दल आहे. मी कालही सांगितलं की हा प्रतिष्ठेचा प्रश्न शासनानं कधीच केला नाही. ज्या मागण्या आपण त्यांच्या ज्या मागण्या आपण विचारात आपण घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे विशेष करून मी गेले 2 दिवस ते सांगतो की हैदराबाद गॅझेटरमधून जे काही लोकांचे दाखले उपलब्ध होतील त्यांना दाखले देण्याबद्दल कार्यवाही करावी. आणि अद्यापही मला वाटतं की ती कार्यवाही सध्या सुरू आहे, पण अद्यापही जी काही मंडळी वंचित राहिली असतील तर त्यांना या हैदराबाद गॅझेटरचा आता अभ्यास जो न्यायमूर्ती शिंदे समिती करते ते झाल्यानंतर ती आपण कार्यवाही करू. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत साधारण त्यांच्या मागण्यासंदर्भात तो त्यांनी आता मी काही ते पाहिलं नाही, परंतु आता त्यांचं आज नव्यानं जर काही निवेदन असेल ते शासनाला प्राप्त होईल, पण त्याच्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं उचित राहील.
जरांगे पाटलांशी किंवा त्यांच्या सहकार्यांशी तुमची काही चर्चा झाली आहे का आणि सरकारच्या वतीने आपण चर्चेसाठी तुम्ही किंवा कोणी जाणार आहात का आज, काही असेल शक्यता?
नाही, आता असं आहे की मुंबईला ते पोचलेले आहेत. त्यांच्या संपूर्ण त्यांच्या सहकारी काही सहकार्याशी काही चर्चा करायची आवश्यकता असेल तर आपण निश्चित करू, कारण चर्चेतूनच मार्ग निघू शकतो. आणि शेवटी सगळ्यांची भावना एक आहे की आपल्याला ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य मार्ग निघाला पाहिजे. म्हणून जसा त्यांचा निरोप येईल किंवा त्यांची चर्चेची तयारी आहे, आमची चर्चेची तयारी आहे, दोन्ही बाजूनी एक सकारात्मक प्रतिसाद मिळतो. मला वाटतं निश्चितपणे चांगला मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे.
आज तुम्ही मुंबईला जाणार आहात का?
जरांगे पाटलांनी जी मागणी केली आहे की ओबीसीतून आम्हाला आरक्षण मिळावं, या मागणीवर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मान्य आहे का अशी मागणी केलेली?
असं आहे की यापूर्वी एक शासनाची भूमिका आपण पूर्वीच आपण निर्णय केला होता की आरक्षण देताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला आपण धक्का लावू देणार नाही, ही आपली भूमिका राहिलेली आहे. म्हणून तर मागे 16% आरक्षण देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलं होतं, पण ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दुर्दैवाने महाविकास आघाडीच्या नाकारतेपणामुळे ते टिकलं नाही. आता आपण माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर मोठा पुष्कळ त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचा गदारोळ झाला होता आणि नंतर 10% आरक्षण द्यायचा निर्णय झाला, तो अद्यापही टिकून आहे सुदैवानं. त्यामुळं एकतर स्वतंत्र 10% आरक्षण आपण दिलेलंच आहे. आता माननीय जरांगे पाटलांची जी काही मागणी असेल, निश्चितच आता त्यांचं ज्यावेळी निवेदन आम्हाला प्राप्त होईल त्यामुळे मग मला त्याच्यामध्ये नंतरच मग आपण त्याच्या संदर्भात भाष्य करता येईल. आता यापूर्वी मी सांगितलं होतं की खरं म्हणजे जे काही महाराष्ट्राचे जे नेते आहेत, मग ते शरद पवार असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, मग काँग्रेसचे पुढारी आहेत जे आज देशपातळीवरसुद्धा राहुल गांधीची एक वेगळी भूमिका आहे, त्यांच्या राज्यातल्या पुढाऱ्यांची काय भूमिका आहे, कारण काँग्रेसला स्वतःची भूमिकाच नाही दुर्दैवानं. राज्यामध्ये हा पक्ष पूर्ण म्हणजे लयाच गेलेला आहे, त्यांचे पुढारी वेगवेगळे वक्तव्य करतायत. परंतु हे जे जाणते राजे आहेत किंवा महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री होते, यांनी एकदा भूमिका स्पष्ट करावी ना की आपण ओबीसीत मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो, दिलं पाहिजे. ते आज कोणी बोलत नाही आहे. मला वाटतं प्रश्नाचं राजकारण करण्यापेक्षा एक स्पष्ट भूमिका त्यांनी मांडण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी म्हटलं की एकदा माननीय जरांगे पाटलांचं एकदा निवेदन आलं की ते अजून माझ्याकडे आलं नाही आहे, पण जे प्राप्त झालं होतं त्यामध्ये हैदराबाद गॅझेटरचा मुद्दा होता, तो आम्ही त्याच्यावर कारवाई सुरू आहे. सगळे सोयरे जे आहेत त्यांचा जो मुद्दा आहे त्यांना काही फायदे मिळावे त्याची आता कायदेशीर त्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया काय करता येईल म्हणून त्याच्यावर विचारविनिमय सुरू आहे. ज्या दंगलीमध्ये विशेष ज्या आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सानुग्रह अनुदान द्यायचं केलं आहे, नोकऱ्या देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मला वाटतं आपण नेहमीच ह्या आंदोलन करणारे जे मंडळी आहेत किंवा जरांगे पाटलांच्या भूमिकेचा नेहमीच आपण आदर केलेला आहे. पण आता प्रत्यक्ष चर्चा ज्यावेळी होईल मला वाटतं त्यानंतरच काही काही मार्ग निघू शकेल असं मला वाटतं.